दोन असेल होते माझ्याकडं, पण ते यांनी नेले अण्णांकडे.
हा.
इकडे गहू भेटतो का मग? हा, गहू भेटतात ते रेशन.
नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. आज आपण आलोय ते मुरबाडमध्ये. मुरबाड कुठलं गाव सर? जांभुर्डे गावी. आणि अ, सरांचा खूप असा लो कॉस्ट असा शेड आहे, तर ह्याबद्दलच आजचा पूर्ण व्हिडिओ आहे आणि खूप चांगली चांगली अशी माहिती सरांनी दिलीच आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर तुमचं पूर्ण नाव आणि तुम्ही ज्या एरियामध्ये तुमचा फार्म आहे त्या एरियातला पत्ता सांगा.
अ, माझं नाव संदेश मोहन मार्के. अ, माझा पत्ता आहे अ, मुक्काम जांभुर्डे, पोस्ट म्हसा, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
अ, सर तुम्ही अ, याच्या व्यतिरिक्त काय करता का?
हा, मी वन विभागामध्ये कर्मचारी आहे.
अच्छा, मग ही तुम्हाला संकल्पना कशी सुचली?
असंच अ, आपण अ, खेड्या भागातली माणसं आहेत. हा जोडधंदा म्हणून शेतीला पूरक व्यवसाय आहे हा. एक जोडधंदा म्हणून काहीतरी ते एक संकल्पना माझ्या डोक्यामध्ये आली आणि मुळात आम्ही शेतकरी आहेत, त्याच्यामुळे ही संकल्पना आली आणि मग अ, केलंय.
अ, सर तुमचा आता फार्म मागे दिसतोय, हाच मेन शेड आहे का तुमचा?
हा हा मेन शेड आहे.
अ, सर चला आपण एक शेड बघूया. कश अ, सरांनी बघा आता एकदम अ, खूप असं जुगाडू पद्धतीने अ, एक तर काय आहे की हा डोंगराळ भाग आहे आणि याच्या डोंगराळ भागामध्ये अ, अशा पद्धतीने हे याला आम्ही आमच्या इकडे कारवी बोलतो. तर कारवीने पूर्ण असा यांनी फार्म केलाय. हा दरवाजाही तसाच आहे, पण सरांना पण एक दोन गोष्टी सजेस्ट केल्यात, कारण कसं आहे की याच्यातून अ, साप किंवा मग मुंगूस किंवा मग घूस येऊ शकते. आणि अशा पद्धतीने सरांनी अ, पूर्ण असा अंडी देण्यासाठी अ, त्यांनी कॅरेट लावलेत आणि अ, वर बघत असाल तर साडी अशा पद्धतीने. सर याला किती खर्च आला साधारण तुम्हाला?
हा पूर्णपणे दहा हजाराच्या आतमध्ये ख- खर्च येऊन जाईल.
ओके. अ, किती बाय कितीचा असा आहे हा?
हा वीस बाय अ, तीसचा आहे.
वीस बाय तीस, वीस बाय तीसचा शेड आणि साध्या पद्धतीने अ, खूपच चांगल्या पद्धतीने असा हे केलाय. अ, सर इकडे अ, रात्री बसण्यासाठी केलाय का तुम्ही कोंबड्यांना?
हा, हे रात्री बसण्यासाठी कोंबड्यांचं.
अच्छा. अ, बघत असाल तर खूपच जुगाडू पद्धतीने असा म्हणजे अ, कमी खर्चामध्ये. अ, सर अ, म्हणजे अशी संकल्पना का सुचली की अ, असंच अ, तुम्हाला शेड करायचंय? कारण आता तुम्ही वन विभागामध्ये आहे, त्यांच्याकडे पैसाही भरपूर असेल, तुम्ही चांगल्या पद्धतीने शेडही करू शकत होता, तर मग असंच का करायचं होतं तुम्हाला?
आता आपण खेड्या भागात राहणार आहेत आणि आपल्याकडे हे सगळं साहित्य जे आहे लाकडी हे मुबलक प्रमाणामध्ये आहे. म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये आणि कुठलाही व्यवसाय करताना गुंतवणूक कमी आणि उत्पन्न जास्त मिळवायचा ही संकल्पनामुळे आधी अनुभव घेऊन नंतर मग प्रॉफिट सुरू झाली, त्याच्यानंतर मग पूर्णपणे पक्का शेड वगैरे करायचा असं.
बरोबर, म्हणजे तुम्हाला आधी अनुभव घेऊन जर प्रॉफिट झालाच. अच्छा, ओके. अ, सध्या तुम्ही
नाहीतर मग एखादा व्यवसाय सुरू केला की आपण भरभर भरभर खर्च करतोय आणि मग लॉसला गेलो.
बरोबर. अ, कसं आहे, काही लोक फक्त शेड करतात, लाखोचे शेड करतात आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे पक्षी आणायला पैसे नसतात आणि जरी पक्षी आणले अ, तरी खाद्य त्यांना प्रॉपर देता येत नाही, अशी सध्याची कंडिशन आहे.
हा हा त्या संकल्पनेतूनच मग ते विचार सर्व गोष्टी.
तर मित्रांनो, तुम्हाला हे एक खूप चांगलं असं उदाहरण आहे. म्हणजे बघत असाल तर खूपच साध्या पद्धतीने, म्हणजे इकडे लाकडं आहेत, वाशे आहेत, तिकडे बांबू आहेत अ, आणि अ, साध्या तारेने वगैरे असे ते बांधून घेतलेत. इकडे बघत असाल तर इकडे आपण सरांना सांगितले की इकडे नेट किंवा मग मुर्गा जाळी वापरा, थोडं सेफ्टी होऊन जाईल. आणि अ, खूपच साध्या पद्धतीने अ, कुक्कुटपालन आपण करू शकतो. हे अ, जिवंत उदाहरण अ, संदेश सरांनी इकडे ठेवलं आहे आणि अ, ह्याचाच अ, सगळ्यांनी अ, हे करून आणि आपला अ, म्हणजे जेवढा कमीत कमी खर्च होईल तेवढा कमीत कमी खर्च करून कुक्कुटपालनाला सुरुवात करा. तर अ, सर, सध्या तुमच्याकडे किती पक्षी आहेत?
एकूण शंभर पक्षी आहेत आता, दोनशे होते पण अनुभव नसल्यामुळे ते मेले. आता तुमच्यासारखी मंडळी भेटल्या आता मार्गदर्शनासाठी, आता व्यवस्थित आहे. आता मॉर्टिलिटी वगैरे नाही, मर वगैरे नाही आहे, व्यवस्थित आहे आता शंभर.
अच्छा. अ, अ, सर, दिवसभराच्या फीडचं नियोजन तुम्ही कसं करता?
त्यांना सकाळी सात वाजेपर्यंत आपण लेअर फीड देतोय, त्याच्यामध्ये गहू तांदूळ मिक्स असतं. सात वाजता ते खाद्य दिलं, त्याच्यानंतर मग दहा वाजता आपण त्यांना मार मार्केट वेस्टेज टाकतोय. मग त्याच्यानंतर तिथून पाच वाजेपर्यंत आपण कुठलंच खाद्य देत नाही, फक्त पाणी.
हं, हं. अ, सध्या कसं आहे, उन्हाळा भरपूर आहे, तर उन्हाळ्याच्या हिशोबाने तुम्ही काय नियोजन, म्हणजे पाण्यामध्ये तुम्ही काय काय देता?
दुपारून आपण पाण्यामध्ये गरमी गरमीसाठी आपण त्यांना एनर्जी यावी त्याच्यासाठी ग्लुकोज देतोय. मग पाण्यामध्ये आपण साख साखर घेतोय, साखर पाणी देतोय. दुसऱ्या दिवशी लिंबू पाणी वगैरे देतोय.
तर अशा पद्धतीने अ, सध्या तुमचं नियोजन चालू आहे. अ, भविष्यामध्ये आता तुम्ही बघितलं, आता तुमचा पूर्ण असा फार्म आहे. अ, बघा सरांचा असा पूर्ण असा फार्म आहे. अ, काय काय चुका आहेत त्या समजा आपण सरांना सांगितल्याच आहेत. अ, उन्हाचा खूप असा म्हणजे सावली नाही आहे त्यामुळे. आणि हा बघा आता असा हा शेड आहे, खूपच लो कॉस्ट असा फार्म आहे. अ, तर खूपच अ, म्हणजे अ, चांगला आहे. भविष्यात अ, समजा लोकांना अ, असं करायचं असेल तर साध्या पद्धतीने हे तुम्ही फार्म करू शकता. अ, इकडे समोर दिसतंय तिथे अ, तिकडे त्यांचे अ, बाबा तिकडे राहतात, तर ते तिकडे रात्री इकडे स्टेसाठी असतात आणि भविष्यात तिथे ते अ, पिल्लांची ब्रूडिंग करणार आहेत. तर सर, आता तुम्हाला एक्सपिरियन्स तर आलाच आहे. आता किती महिने झाले तुम्हाला हे करताय तुम्ही?
तरी पण झालं आता मला आठ नऊ महिने झाले.
आठ नऊ महिने. आठ नऊ महिने अ, मध्ये बरंच तुम्हाला शिकायला भेटलं.
खूप खूप.
म्हणजे रोग सगळे, आतापर्यंत तुमच्या फार्मवर कुठला रोग आला होता का?
हा सी आर डी, राणीखेत, अ, त्याच्यानंतर कावीळ वगैरे, अ, कोरायझा, सगळ्या प्रकारचे रोग येऊन गेले.
हं, हं. अच्छा. ओके. म्हणजे तुम्हाला आता बऱ्यापैकी सगळ्याचा अनुभव आलेला आहे.
हा, याच्या आधी अनुभव नव्हता काहीच. आता एक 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 आजार येत गेला तसं आता मग तुम्हाला मी विचारायचो, मग त्याच्यानुसार मला माहिती मिळत गेली.
हं, हं, हं. ओके. तर म्हणजे आता अ, भविष्यात म्हणजे तुमचा प्लॅन काय? म्हणजे काय करायचं तुम्हाला? पिल्लं विकायची आहेत का पॅरेंट स्टॉक विकायचा आहे की कसं काय मांसासाठी विकायचं आहे?
अ, सगळं करणार आहे मी. अ, जेव्हा माझ्याकडे अंडी उत्पादन चालू होईल त्यावेळेस अ, जी पिल्ले असणार आहेत, अ, अंडी असणार आहेत, त्याच्यामधून मी इन्क्युबेटर मशीन वगैरे माझ्याकडे, मग ती पिल्लं इन्क्युबेटरमध्ये वगैरे पिल्लं तयार करून जो पिल्लं राहतील ती संगोपन करणार राहतील, ती पिल्लं विकणार.
हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर जे अंडी वगैरे जी उरलेले असतील ते अंडी विक्री प- देखील करणार.
ओके. म्हणजे सरांचा भविष्यामध्ये असा प्लॅन चालू आहे की त्यांना सगळं असं विक्री करायची. अ, सध्या अ, म्हणजे विक्री वगैरे तुमची सध्या आहे का? की पूर्ण स्टॉप?
नाही, अजून काहीच नाही. कुठल्या प्रकारचा अनुभव नसल्यामुळे मग, अ, काहीच नाही अजून, वाढच नाही.
अ, बघा अ, सरांकडे असे बांबूची सुद्धा खूप चांगली लागवड आहे आणि सावलीसाठी सध्या तिकडे अशा कोंबड्या तिकडे त्यांच्या बसतायत आणि अ, नियोजन खूप चांगलं आहे. भविष्यामध्ये इकडे खूप अ, त्यांना स्कोपसुद्धा आहे. तर अ, अशा पद्धतीने असा पूर्ण असा फार्म आहे, जुगाडू फार्म आहे. अ, खूपच चांगला असा फार्म वाटला, अ, कारण खूप साध्या पद्धतीने म्हणजे पूर्ण तुमच्या फार्मला साधारण किती खर्च आला असेल?
पूर्ण पूर्ण फार्म पंचवीस हजारच्या आत पूर्ण फार्म होऊन गेला, पूर्ण सेटअप.
अच्छा, म्हणजे तुम्ही कंपाऊंडला फक्त बांबू काढून आणि त्यांना साडीच लावल्यात बाकी अ, तर तुम्ही कसं आहे आता इथे मुंगूस वगैरे असं येत नाही का?
हा, साडी लावली. अ, नाही, कधीतरी असतो, पण त्याच्यासाठी पिंजरा आहे आपला.
ओके. तर जर बघा इकडे आता अशा पद्धतीने अ, सरांनी पिंजरा बनवला आहे. या पिंजऱ्याचा व्हिडिओ आपला येणारच आहे स्पेशली. बघा अशी मेलेली जी मॉर्टरी होते ती अशा पद्धतीने सरांनी तिकडे हे केलं आहे. तर अ, साप वगैरे सर इकडे येतात का?
हो, साप वगैरे असतात थोडेफार असतात, जंगल भाग आहे त्याच्यामुळे साप वगैरे असतात.
तर मग अ, बरोबर. तर तुम्ही भविष्यामध्ये याला म्हणजे जे चेनलिंक म्हणजे जाळी येते किंवा मग तुम्ही
हा, पूर्ण न- जाळीचं कंपाऊंड करणार आहे.
अच्छा, ओके. तर अ, धन्यवाद, तुम्ही खूप चांगली अशी माहिती दिली.